प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, थोडेसे ड्रायफ्रूट खाण्याची एक छोटीशी सवय तुम्हाला रात्री 3 वेळा जागं करण्याचं मोठं कारण ठरू शकते. हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण आपल्या वडीलधाऱ्यांपैकी अनेकांसाठी ही सवय नकळतपणे त्यांच्या झोपेमध्ये अडथळा आणत आहेत. दिवसभराच्या कामानंतर तुम्ही शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता, पण तुमच्या मूत्राशयाचे काही वेगळे बेत असतात. रात्रभर तुमची झोपमोड होत राहते, तुमची झोप तुटते, शरीराला थकवा जाणवतो आणि सकाळ ताजी तवानी वाटत नाही. पण यात एक आशेचा किरण आहे. काही सुकामेवा प्रत्यक्षात मूत्राशयाला शांत करू शकतो, तर काही नकळतपणे त्याला उत्तेजित करतात. तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शांत झोपेसाठी मदत करणारे 5 प्रकारचे सुकेमेवे, सूर्यास्तानंतर टाळावेत असे 5 प्रकारचे सुकेमेवे यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हे बदल खूप छोटे आहेत, पण ते खूप मोठा दिलासा देऊ शकतात. सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. जसजसे वय वाढत जाते तसतसे अनेकांना झोपेत एक बदल जाणवू लागतो. रात्री शांत झोपेच्या आशेने झोपता खरं, रात्री साधारण 1 ते 1.5 वाजता लघवीची भावना होते आणि मग पुन्हा पहाटे 3 वाजता आणि कदाचित सूर्योदयापूर्वी एकदा आणखी. ही केवळ वाढत्या वयाची गोष्ट नाही, तर तुमचे शरीर तुम्हाला समजून घेण्याची विनंती करत आहे. वयाच्या 60नंतर आपली किडनी थोड्या हळू आणि नाजूक गतीने काम करू लागते. ती तिचे काम करत असते, पण शरीरातील द्रव्यांचे संतुलन बदलते, विशेषतः रात्रीच्या वेळी. व्हॅसोप्रेसिन नावाचा एक हार्मोन, जो झोपेच्या वेळी शरीरात पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतो, तो वयानुसार कमी होऊ लागतो. याचा अर्थ रात्रीच्या वेळी जास्त लघवी तयार होते, नेमक्या त्याच वेळी जेव्हा तुमच्या शरीराला गाढ विश्रांतीची गरज असते. त्याच वेळी मूत्राशयाभोवतीच्या नसा पूर्वीपेक्षा अधिक संवेदनशील होतात आणि थोडीशी लघवी जमा झाली तरी मूत्राशय तुमच्या मेंदूला जागे होण्याचे संकेत पाठवत असतं. तरुणपणी हे संयम ठेवता येतं, मात्र वयानुसार ते प्रक्रिया मंद होत जाते. काही विशिष्ट पदार्थ, विशेषतः तेलकट किंवा खारट सुकामेवा आणि जे नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवतात, हेही समस्या नकळतपणे वाढवू शकतात. ते निरुपद्रवी वाटू शकतात, पण संध्याकाळी उशिरा खाल्ल्यास ते मूत्राशयाला हळुवारपणे त्रास देतात किंवा किडनीला जास्त उत्तेजित करतात. म्हणूनच 60नंतर तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता हे निवडणे खूप महत्त्वाचे असते. हे अन्न टाळण्याबद्दल नाही, तर तुमच्या शरीराची नवीन लय समजून घेणे आणि हळूवार सवयींनी त्यांचा आदर करणे आहे. पहिली गोष्ट म्हणजे बदाम. बदामाच्या आपल्या घरात नेहमीच एक विशेष स्थान राहिले आहे, विशेषतः वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना शरीरात ताकद आणि शांतता दोन्ही हवी असते.
बदामामध्ये मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. हे दोन्ही पोषण तत्व मूत्राशयाभोवतीच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतात. जसजसे वय वाढते तसतसे हे स्नायू अधिक प्रतिक्रियाशील होतात आणि बदाम त्यांना शांत राहण्यास मदत करतात, जरी मूत्राशय पूर्णपणे भरलेले नसले तरी. याचा अर्थ रात्री मूत्राशयाकडून चुकीचे संदेश येणे कमी होते आणि झोप अधिक गाढ व शांत लागते. बदाम रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासही मदत करते, ज्यामुळे रात्री ऊर्जेच्या चढ उतारामुळे होणारी अस्वस्थ झोप कमी होते. जर तुम्हाला मधुमेह किंवा मधुमेहाची पूर्वस्थिती असेल तर झोपेच्या दरम्यान तुमचे शरीर स्थिर होण्यासाठी हे विशेषतः उपयोगी आहे. आता बदाम कोणत्या पद्धतीने खाल्ले पाहिजे? तर खाण्याचा तर 5 ते 7 बदाम रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी त्यांची साले काढून संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास खा. फ्रीजमध्ये ठेवलेले थंड बदाम खाणे टाळावे, कारण थंड पदार्थ वडीलधाऱ्यांच्या शरीरातील पचनक्रिये अडथळा येऊन ती मंदावू शकते. आता दुसरी गोष्ट म्हणजे मखाणा. सर्वात गाढ झोपेसाठी सर्वात हलका नाश्ता म्हणजे मखाणा. हा आपल्या वडीलधाऱ्यांसाठी संध्याकाळचा सर्वात अनुकूल नाश्ता आहे. त्यात तेल आणि मीठ कमी असते आणि ते लघवीचे प्रमाण वाढवत नाही. याचा अर्थ ते रात्री तुमच्या किडनीवर जास्त भार टाकत नाही. मखाणा पचायलाही हलका असतो, ज्यामुळे झोपताना पोटाच्या खालच्या भागावर आणि मूत्राशयावर दाब कमी होतो. त्यात कॅल्शियम आणि वनस्पती आधारित प्रथिने असतात, जे दोघी साठीनंतर ताकद आणि स्थिर झोप टिकवण्यासाठी आवश्यक आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळी 6 वाजता नाश्त्यासाठी मखाण्याला तुपात जिऱ्याची फोडणी देऊन हलके भाजून खातात. हा साधा पदार्थ तुमचे पोट हलके ठेवतो आणि संध्याकाळ होताच तुमचे मन शांत ठेवतो. तुम्ही एक छोटी वाटी मखाना साधे किंवा हलके मसालेदार खाऊ शकता, पण नेहमी संध्याकाळी 7 वाजण्यापूर्वी. तिसरी गोष्ट म्हणजे पिस्ता. मूत्रमार्गाला नैसर्गिकरित्या आराम देतं. पिस्ते दिसायला रंगबिरंगी, आकर्षक आणि पोटॅशियमने भरपूर असतात, जे तुमच्या मूत्रमार्गाच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करते. या छोट्याशा आरामाचा एक मोठा फायदा आहे, ते म्हणजे रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला तातडीचे खोटे संदेश पाठवण्यापासून प्रतिबंधित करतं. या व्यतिरिक्त पिस्ते नैसर्गिक दाहविरोधी गुणधर्म देतात, जे मूत्राशयाच्या आतील अस्तराला हलकी सूज किंवा जळजळ असल्यास विशेषतः उपयुक्त ठरतात. तथापि पिस्ते माफक प्रमाणात खावेत. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट फुगणे किंवा अतिरिक्त चरबीचे सेवन होऊ शकते, ज्यामुळे झोपेत अडथळा येतो. आता ती खाण्याची पद्धत म्हणजे एक छोटी मूठभर किंवा सुमारे 28 ग्राम, जे दुपारी 4:30 ते 5च्या दरम्यान खावेत. खारवलेले किंवा पॅकेटात विकले जाणारे मसालेदार पिस्ता टाळावे, कारण त्यात सोडियमचे प्रमाण जास्त असते.
चौथा पदार्थ म्हणजे जवस. हार्मोन संतुलन आणि गाढ विश्रांतीसाठी जवस हे लहान तपकिरी रंगाच्या बिया आहेत, ज्यांचे आश्चर्यकारकपणे शक्तिशाली परिणाम आहेत, विशेषतः अशा वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना जळजळ किंवा अपुऱ्या झोपेचा त्रास होतो. ते ओमेगा-3 फॅटी ॲसिडच्या सर्वोत्तम स्रोतांपैकी एक आहेत, जे मूत्राशय आणि सांध्यातील सूज हळुवारपणे कमी करतात. जवस शरीरातील मेलाटोनिनच्या नैसर्गिक उत्पादनास देखील समर्थन देतात. हा हार्मोन शांत आणि अखंड झोपेसाठी जबाबदार असतो. जरी जवसचा लघवीवर सौम्य परिणाम होत असला तरी संध्याकाळच्या सुरुवातीला घेतल्यास ते मूत्राशयाची लय नियंत्रित करण्यास मदत करतात. जवस खाण्याचा सोपा मार्ग म्हणजे एक चमचा जवस भाजून घेणे, नंतर ते एका ग्लास कोमट दुधात मिसळणे किंवा तुम्ही ते खिचडीवर टाकून सुद्धा खाऊ शकता. हे संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान खावेत, जेणेकरून तुमच्या शरीराला झोपेपर्यंत पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी आणि आराम करण्यासाठी वेळ मिळेल. त्यानंतरची पाचवी गोष्ट म्हणजे तीळ. शरीराला उबदार ठेवणारे, मूत्राशयाला शांतता देणारी तीळ पिढ्यानपिढ्या आपल्या पारंपरिक हिवाळ्या आहाराचा एक भाग आहे. आयुर्वेदानुसार तीळ हे उष्ण प्रकृतीचे अन्न आहे, जे वातदोष संतुलित करते आणि शरीराला स्थिर व शांत राहण्यास मदत करते. या लहान बियांमध्ये निरोगी चरबी, कॅल्शियम आणि वनस्पती लिग्नन्स भरपूर प्रमाणात असतात, जे हार्मोनल संतुलन आणि मूत्राशयाला आराम देण्यास मदत करतात. रजोनिवृत्तीनंतर वारंवार लघवीचा त्रास होणाऱ्या महिलांसाठी तीळ विशेषतः उपयुक्त आहेत, कारण ते पचन आणि मूत्राशयाच्या भिंती दोघांनाही शांत करतात. तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तिळाचा एक छोटा लाडू खाऊ शकता. अर्धा चम्मच तिळाची पेस्ट रात्री 7:30च्या सुमारास कोमट दुधात मिसळून घेऊ शकता. रात्रीच्या वेळी तीळ जड अन्न किंवा मिठाईसोबत खाणे टाळावे. ते स्वतः किंवा हलक्या जेवणासोबत उत्तम काम करतात. यापैकी प्रत्येक सुकामेवा आणि बी तुमच्या वाढत्या वयाच्या शरीराला आधार देण्याचा एक अनोखा मार्ग आहे. परंतु असेही काही सुकेमेवे आहेत जे तुम्ही टाळले पाहिजे. त्यात पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे. रात्रीच्या त्रासाचे एक सामान्य कारण. शेंगदाणे अनेकांना आवडतात, विशेषतः हिवाळ्याच्या संध्याकाळी चहासोबत किंवा साध्या कौटुंबिक गप्पांमध्ये. ते स्वस्त, पोट भरणारे आणि अनेकदा मीठ किंवा मसाल्यांसोबत भाजलेले असतात, ज्यामुळे ते अधिक रुचकर लागतात. पण साठीनंतर आपल्या शरीराची सहनशीलता बदलू लागते, अगदी एकेकाळी निरुपद्रवी वाटणाऱ्या पदार्थांबद्दलही. शेंगदाण्यांमध्ये नैसर्गिकरित्या तेल आणि सोडियम जास्त असते, ज्यामुळे ते पचायला जड होऊ शकतात आणि शरीरातील उष्णता वाढू शकते. वडीलधाऱ्यांसाठी या जडपणामुळे पोट फुगते आणि मिठामुळे तहान वाढते, विशेषतः सूर्यास्तानंतर.
याचा अर्थ फक्त पाणी पिण्यासाठी आणि लघवीसाठी रात्री एकदा, दोनदा किंवा तीनदाही उठावे लागू शकते. शेंगदाण्यांऐवजी तूप आणि जिऱ्यात हलके भाजलेल्या मखाण्याची एक छोटी वाटी खाऊ शकता. ते कुरकुरीतपणा आणि उबदारपणा देतात, पण रात्री तुमच्या मूत्राशयावर किंवा किडनीवर कोणताही दबाव टाकत नाही. त्यानंतरची गोष्ट म्हणजे काजू. शांत झोपेत अडथळा आणणारी उष्ण वस्तू. काजू चवीला मलाईदार आणि गोड असतात. अनेकदा काजू कतलीसारख्या मिठाईत किंवा सणांच्या भाज्यांमध्ये वापरले जातात, पण त्यांच्या मऊ गुणधर्मामुळे एक महत्त्वाची गोष्ट त्यात दडलेली आहे. काजूमध्ये ऑक्झलेट नावाचे नैसर्गिक संयुग जास्त असते, जे मूत्राशयाला त्रास देऊ शकते आणि कालांतराने किडनी स्टोन तयार होण्यास प्रोत्साहनही देऊ शकते. ज्या वडीलधाऱ्यांची पचनक्रिया मंदावली आहे किंवा किडनीच्या सौम्य समस्या आहेत, त्यांच्यासाठी रात्री उशिरा खाल्लेले काजू मूत्राशयाची संवेदनशीलता वाढवू शकतात. काजू निसर्गतः उष्ण मानले जातात. आयुर्वेदानुसार ते पित्तदोष वाढवतात, ज्यामुळे झोपेत अडथळा येऊ शकतो. तर तुम्हाला रात्री गरम वाटत असेल किंवा घामाने जागे होत असाल तर काजू हे त्यामागील एक लपलेलं कारण असू शकतं. जर का तुम्हाला संध्याकाळी काहीतरी मऊ आणि पौष्टिक खावेसे वाटत असेल तर पिकलेल्या पपईचा एक छोटा तुकडा खाऊ शकता. ते पचन शांत करते, शरीराला थंडावा देते आणि झोपेच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला त्रास देत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे अक्रोड. सकाळी आरोग्यदायी, पण झोपण्यापूर्वी नाही. अक्रोडला ब्रेन फूड म्हटले जाते आणि ते योग्यही आहे. त्यात मेलाटोनिन असते, जो झोपेला मदत करतो. पण त्यात असेही काही घटक आहेत जे मूत्राशयाला किंचित उत्तेजना करतात. संवेदनशील मूत्राशय असलेल्या किंवा वारंवार जागे होण्याची सवय असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी ही एक शांत अडथळा आणू शकतं. बदाम किंवा पिस्त्याप्रमाणे नाही, अक्रोड काही वडीलधाऱ्यांमध्ये गॅस निर्माण करतात, विशेषतः जेव्हा सूर्यास्तानंतर पचनक्रिया मंदावते. हा वायू पोटात जमा होतो आणि मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण करतो. जरी त्यात लघवी कमी असली तरी. तुमचे मूत्राशय फक्त अर्धे भरलेले असले तरी तुम्हाला लघवी करण्याची इच्छा वाटू शकते. जर का अक्रोड खायला तुम्हाला आवडत असेल तर सकाळची वेळ सर्वात उत्तम आहे, जेव्हा पचनक्रिया मजबूत असते आणि तुमचे शरीर अधिक सक्रिय असते. संध्याकाळसाठी त्याऐवजी भिजलेले बदाम खाऊ शकता, जे थंड, सौम्य आणि रात्रीच्या शांततेसाठी अधिक योग्य आहेत.
आता चिया सीड्स, नकळत फुगणाऱ्या लहान बिया. चिया सीड्स गेल्या काही वर्षात खूपच जास्त प्रचलित आहेत, अगदी आपल्या वडीलधाऱ्यांमध्ये सुद्धा. त्यांचे फायबर आणि ओमेगा-3 सामग्रीमुळे. पण अनेक वडीलधाऱ्यांना हे लक्षात येत नाही की चिया सीड्स मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेतात आणि पोटात स्पंजसारखे फुगतात. जर ते दुपारी 4 नंतर खाल्ल्या तर त्या फुगून मूत्राशयावर दाब टाकू शकतात, जरी तुम्ही जास्त पाणी प्यायले नाही तरीसुद्धा. ज्या वृद्धांना आधीच पोट फुगल्यासारखे वाटते किंवा वारंवार लघवीचा त्रास होतो त्यांच्यासाठी हा दाब शौचालयात जाण्याची खोटी इच्छा निर्माण करू शकतो. शिवाय त्यांच्यातील उच्च फायबरमुळे कधीकधी गॅस आणि पोटात मुरडसुद्धा येऊ शकते, विशेषतः जेव्हा संध्याकाळी पचनक्रिया मंदावलेली असते. चिया सीड्स वाईट नाही, त्या आरोग्यदायी आहेत, पण वेळेला महत्त्व द्या. जर तुम्हाला बियांचे फायदे हवे असतील तर रात्रीच्या जेवणापूर्वी हलके भाजलेले तीळ खा. ते शरीराला उबदार ठेवतात, मूत्राशयाला आधार देतात आणि रात्री उशिरा तुमच्या पोटात जडपणा निर्माण करत नाही. आता त्यानंतरचा पदार्थ म्हणजे खारवलेले मिक्स सुकेमेवे. रात्री 2 वाजता तहानेने जागे करणारा पॅकेटमधील खारवलेला मिक्स सुकामेवा अनेक वृद्धांना TV पाहताना, पुस्तक वाचताना किंवा रात्रीच्या गप्पा मारताना एक झटपट नाश्ता आहे. पण मीठ, मसाला, तेल आणि जड प्रथिनांचे मिश्रण तेव्हा आदर्श नाही जेव्हा तुमचे शरीर आराम करण्याच्या तयारीत असते. खारवलेला सुकामेवा तहान वाढवतो, ज्यामुळे जास्त द्रवपदार्थ प्यायले जातात आणि किडनीला विश्रांतीच्या वेळीही सक्रिय राहण्यास भाग पाडतात. रात्री तुमचे शरीर नैसर्गिकरित्या व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन तयार करते. तो लघवीचे उत्पादन कमी करण्यास मदत करते. जास्त मीठ या हार्मोनमध्ये व्यत्यय आणू शकते, त्यामुळे रात्री जास्त लघवी तयार होते. परिणामी तुमची झोप तुटते आणि तुमचे मन विश्रांती घेऊ इच्छित असले तरी तुमचे मूत्राशय सतर्क राहते. खारवलेल्या मिक्स सुकामेव्याऐवजी संध्याकाळी 6 वाजण्यापूर्वी साधे बदाम किंवा पिस्त्या तुम्ही खाऊ शकता. आणि सूर्यास्तानंतर जास्त खारट खाणेही टाळले पाहिजे. जर का तुम्हाला रात्री उशिरा काही खावेसे वाटत असेल तर चिमूटभर हळद घातलेलं एक ग्लास कोमट दूध कोणत्याही कुरकुरीत मिश्रणापेक्षा शरीराला अधिक आराम देतं. जीवनशैलीतील काही महत्त्वाचे बदल असतात, जसे की आपण ऋतूनुसार आपले कपडे बदलतो, त्याचप्रमाणे आपण वयानुसार आणि दिवसाच्या वेळेनुसार आपले अन्न देखील बदलले पाहिजे. हे 5 प्रकारचे सुके मेवे निरोगी दिसू शकतात, पण उशिरा खाल्ल्यास ते नकळतपणे अस्वस्थता निर्माण करतात, झोपेत अडथळा आणतात आणि तुमच्या किडनी आणि मूत्राशयावर दाब टाकतात.
संध्याकाळच्या नाश्त्यात काय आणि केव्हा यात थोडा बदल करून तुम्हाला तुमच्या रात्री अधिक शांत, तुमचे शरीर शांत आणि तुमची सकाळ अधिक हलकी वाटू शकेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी संध्याकाळ ही केवळ शरीराला विश्रांती देण्याची वेळ नाही, तर त्याचा हळुवारपणे सन्मान करण्याचीही वेळ आहे. तुम्ही तुमचा दिवस बागेत पाणी घालण्यात, नातवंडांचा अभ्यास घेण्यात किंवा शांतपणे चहा आणि वर्तमानपत्रासोबत घालवला असेल आणि जसजसा सूर्य मावळू लागतो तसतसे तुमचे शरीर शांतपणे विश्रांतीची तयारी करते. यावेळी तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता यासारख्या अगदी लहान निवडीही पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाच्या ठरू शकतात. साठीनंतर सुकामेवा खाताना वेळेला प्रमाणाएवढेच महत्त्व आहे. डॉक्टर आणि आयुर्वेद तज्ज्ञ सारखेच सांगत असतात की सुकामेवा खाण्याची आदर्श वेळ संध्याकाळी 6 ते 7च्या आधी. अगदी झोपण्यापूर्वी कधीही खाऊ नका, कारण सूर्यास्तानंतर शरीराची पचनक्रिया मंदावते आणि किडनी विश्रांतीच्या स्थितीत जाऊ लागते. तसेच टरबूज किंवा लिंबूसारख्या रसाळ फळांबरोबर सुकामेवा खाणे टाळावे, विशेषतः संध्याकाळी जेव्हा सुकामेवा जास्त पाणी असलेल्या पदार्थांसोबत मिसळला जातो तेव्हा ते पोटात फुगतात आणि मूत्राशयावर दाब निर्माण होतो. आणखी एक साधा नियम म्हणजे कधीही रिकाम्या पोटी सुकामेवा खाऊ नका आणि दिवसातून एका मुठीपेक्षा जास्त खाऊ नका. साधारण 25 ते 30 ग्राम म्हणजे तुमच्या बंद मुठीच्या आकाराचे एक सुरक्षित प्रमाण आहे. काही इतर महत्त्वाच्या सवयी. पहिली आणि सर्वात प्रभावी सवय म्हणजे रात्रीचे जेवण लवकर करणे. शक्यतो संध्याकाळी 7 वाजण्यापूर्वी. अनेक घरांमध्ये कामामुळे, टीव्हीवरील मालिकांमुळे किंवा संध्याकाळच्या पूजेमुळे सर्व कुटुंब उशिरा एकत्र येतं. पण साठीनंतर तुमची पचनक्रिया मंदावते आणि खूप उशिरा जेवल्याने तुमच्या मूत्राशयावर दाब निर्माण होतो. दुसरी टीप म्हणजे रात्री 8 नंतर चहा, दूध किंवा कोणतेही द्रवपदार्थ टाळणे. जरी एक ग्लास कोमट दूध आरामदायक वाटत असेल तरी ते झोपण्यापूर्वी तुमच्या शरीरात द्रवपदार्थ वाढवते. जर तुमचा घसा कोरडा वाटत असेल तर फक्त काही घोट घ्या, पण पूर्ण कप नाही. झोपण्यापूर्वी वेळेवर जाऊन येऊ या विचाराने लघवीला जाण्याची सवय देखील एक सापळा आहे. हे शहाणपणाचे वाटत असले तरी ते तुमच्या मूत्राशयाला पूर्ण भरलेले नसतानाही लवकर रिकामे होण्याची सवय लागते. आता तुमच्या झोपण्याच्या स्थितीबद्दल काही बोलूया. डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण ही स्थिती मूत्राशयावरील दाब कमी करतं आणि पचन सुधारतं. मान सरळ ठेवण्यासाठी कमी उंचीची मऊ उशी वापरा. पाठीचा त्रास असल्यास गुडघ्यांमध्ये पातळ उशी ठेवा. हलके सुती कपडे घाला. हे मोठे बदल नाहीत, ही काळजीची छोटी कृती आहे. केवळ आरामासाठी नाही तर स्वाभिमानासाठी. कारण रात्री वारंवार जागे झाल्याने फक्त तुमची झोप नाही तर तुमचा आत्मविश्वासही हळूहळू कमी होत असतो.
तुम्ही अधिक चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहात. तुम्हाला गाढ झोप मिळायला हवी, हसत मुखाने जागे व्हायला हवे आणि पुन्हा एकदा तुमच्या शरीरात स्थिर वाटायला हवं. आज आपण एका अशा गोष्टीवर चर्चा केली जी खूप लहान वाटू शकते, फक्त काही प्रकारचे सुके मेवे आणि संध्याकाळच्या काही सवयी. पण आता तुम्हाला माहीत आहे की या साध्या निवडी तुमच्या शांत झोपेत, तुमच्या आरामात आणि तुमच्या सकाळच्या ताजेपणात खूप मोठा फरक आणू शकतात. कधीकधी चांगले आरोग्य मोठ्या औषधांमध्ये किंवा कठोर नियमांमध्ये नसते, ते तुमच्या वृद्ध शरीराच्या शांत गरजा समजून घेण्यात आणि प्रेमाने प्रतिसाद देण्यात असते. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसंच तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.